हा सातवीला आहे, ही पण सातवीला आहे आणि ही राहायला इथं जवळच आहे. पण तिला आता काही दिवस बोलली मी माझ्या आत्याकडे राहणार आहे, मला इथंच राहायचंय. मग ती बोलली चालेल. हे दोघं एवढे मस्तीखोर आहेत ना, दिवसभर नुसता मस्ती मस्ती करतात, जरा शांत बसत नाही. हिला तर खूप त्रास देतात, देतात ना का त्रास?
हो, हे आमची पोरगी आल्यापासून खूप त्रास आहे, दोघंही मस्त आहे.
हा. माहित आहे, ही आली तर याला तर मग या गट्टूला तर लय भूत येतो. हा मग हा नुसता भूत येतो मग याला.
मस्ती मस्ती
हा? तुला इथेच आवडतं ना?
नुसतं मस्ती करत.
आत्या आवडती का?
हा.
आणि हा
नाही नाही, अरे किती तेवढा वेळ दिसतंय.
आत्याला तू आवडती का? मग मजा करायची नाही तर आता काय दिवस खायचं प्यायचं आणि मस्तपैकी टीव्ही बघायचा, मोबाईलमध्ये खेळायचं.
एन्जॉय करायचं.
मोबाईल तर जरा सोडती नाहीत, मोबाईल तर एवढं येडे ना काय बघू. आणि आता बघू काय काय नुसतं यांचं दिवसभर काय ना काय काय तो करतच असतात.
ही नुसती आळशी आहे.
ही माझ्या भावाची मुलगी आली, माझी भाची आहे, हा माझा गट्टू आहे. हे दोघं जण दिवसभर नुसती मस्ती करत राहतात. तर ही आमच्या घरी आलेली आहे. तुझं जेवण झालं? काय खाल्लं तू?
भाजी चपाती
तुझ्या आत्याने काय काय बनवलं?
तेच तर बनवलं.
बस का? ही माझी पोरगी आहे, भावाची मुलगी आहे, गोड मटोर, आणि हा गोड कट्टू. झालं का तुमचं काय होतं ते? ओके चालेल, चला
आणि हे दोघेही एकाच वर्गात शिकतात, आहे की नाही? हा आणि हे दोन्ही एकाच वर्गामध्ये एकाच क्लासमध्ये आहेत. आता सातवीला गेले. तू कितीला? सातवीला. तू कितवीला? सातवीला.
सातवीला.
दोन्ही एकाच वर्गात आहेत शिकायला, एकाच शाळेमध्ये.
आमचा वर्ग ई आहे.
हा, ही आमच्याकडे काय आहे का थोडे दिवस राहायला आलेली आहे आणि जवळच राहते, पण आता आमच्याकडे काही दिवस राहायला आलेली आहे. किती दिवस राहणार आहे?
अजून दोन.
तुला इथं आवडतं का तिकडे आवडतं? हा, इथं आवडतं. आणि ही कोण आहे तुझी?
आत्या.
आत्या आवडते तुला? नक्की? आत्याला तू आवडती?
मग.
हा मग
आता राहते तिची.
हा आवडतो तुला? आवडत?
नाही आवडत ती.
नुसती मस्ती करत राहतात ना. हा, एकमेकांची नुसती मस्ती चालू राहते.
हे बघ, बघू बघ.
अरे तू चालूच नाही केलं.
तुझ्या नाचात बघ ना. मेहनत होईल.
काय बनवले?
आपण याचे प्रोजेक्ट बनायचं.
बनव.
कालचं झालं.
कंचा
कालचं सांगितलं ना त्याचं प्रोजेक्ट बनायचं, तर मी असं बनवत मी सर काय सांगितलं प्रोजेक्ट असं. हा? ना.
गौरांग, ही कोणती पाहुणी आलेली आहे? ही कोण आहे?
माझी बहीण.
हा?
माझी बहीण.
बहीण?
हा. तिचे नाव तेजश्री आहे.
कोण आहे?
माझी बहीण.
अरे बहीण तुझ्या मामाची
बहीण म्हणजे पोरगी.
मग असं बोल. कोण आहे?
माझी पोरगी.
हा? कोण आहे? ही पोरगी आमच्या घरी आलेली आहे. बोल का बघू कोण आहे? बऱ्याच दिवस तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलं नव्हतं. ही आहे आमच्या गौरांगच्या मामाची मुलगी. कोण आहे गौरांग?
मामाची पोरगी.
मामाची मुलगी. बघा हे काय खेळतात आता. हे काय आहे? काय बनवलंय?
मी गेट बनवले, म्हणजे कपाट बनवले. डॉल हाऊस. सी, अरे तुटलं कशाला? हे आमचं कपाट.
हे कपाट आहे, याला कपाट बोलतात. हे काय मॅग्नेटिक आहे का?
कपाट तुटलं.
अजून काय म्हणते याच्यातून?
कपाट काही म्हणू शकतो.
काय बी बनवू शकता.
हा, एक छोटा वाला कपाट. सावकार आहे, सावकार. ते आलं.
तुम्ही याला मॅग्नेट म्हणता, आम्ही याला लहानपणी लवचिंगम म्हणायचो. हा,
इथं एकदम बाहेर
त्याचं नाव. हो. अजून काय बनवता येतं?
बस. आता याच्यावरती काय आहे? ते चार आहेत.